हरकत प्रमाणपत्र घेतल्याबाबत काय नेमका प्रकार आहे?
तुळजापूर तालुक्यात जे पवनचक्क्याचा धुरळा चालू आहे, अनेक एजंट निर्माण झालेले आहेत. पुढारी शेतकऱ्याला दाब देणे, ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक सरपंचाला दाब देणे, अनेक गुंडशाही या पवनचक्कीवाल्याची चालू आहे तुळजापूर तालुक्यात. मी काक्रंबा येथे महिन्याखाली माहिती घेतली असता ग्रामसेवकाला मी अर्ज दिला होता. त्या अर्जात त्यांनी असं नमूद केलं की जो काक्रंबा शिवारात जो पवनचक्क्या उभारलेल्या आहेत दोन कंपनीच्या, त्याची ना हरकत त्यांनी घेतलेली नाही का. मी काल बी डी ओ साहेबाला अर्ज देताना बी डी ओ साहेबाला विचारलं, बी डी ओ साहेबांनी सांगितलं आमची ना हरकत घेतलेली नाही. काल तहसीलदार साहेब आणि कलेक्टर साहेबांची भेट झाली नाही, पण निवेदन दिले त्यांना. तर त्यावेळेस त्यांनी एक त्यांना एक आम्ही निवेदन केलं की त्यात जी आर्थिक गैरव्यवहार व्हायला लागलेले आहेत, यांची जी हुकुमशाही चालू आहे पवनचक्कीवाल्याची आणि खाली मा मातब्बर पुढाऱ्याची, ती हुकुमशाही मोडून आपण जो का ग्रामपंचायतीचा ना हरकत घ्यावा लागतो तो घेऊन घ्यावा आणि कायदेशीर कारवाई करून पवनचक्कीला दंडात्मक कारवाई करावा असं मी निवेदनात म्हटलेलं आहे.
कोणत्या दोन पवनचक्क्या कंपन्या आहेत ज्यांनी ना हरकत घेतलेली आहे? स्टॉप.